नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीची खूप चांगली जाहिरात आलेली आहे. अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस पदांसाठी फॉर्म भरायचा आहे. दहावी पास असणारा कोणताही विद्यार्थी फॉर्म भरणार आहे. त्यात मुलांना पण आणि मुलींना सुद्धा संधी असणार आहे. ही एक्झाम टी सी एस घेणार आहे, ऑनलाईन आहे, वन थर्ड निगेटिव्ह सिस्टम आहे. शंभर प्रश्न शंभर मार्काला नव्वद मिनिटात मिनिटात शंभर क्वेश्चन पेपर सोडवायची आहे आणि तुम्हाला यामध्ये सायन्स, मॅथ, रिझनिंग आणि जी के वरती प्रश्न विचारले जाणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, याची तयारी तुम्ही करत असाल तर एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की या चौदा पदांपैकी कोणती अशी पदं जी मुलींसाठी महत्त्वाची आहे. तुम्हाला माहिती असेल की दोन हजार अठरा एकोणावीसला जी पदभरती झाली होती त्याच्यानंतर मात्र आता ही पदभरती बावीस तेवीसला पण झाली. पण यामध्ये जर बघितलं तर सतरा पदं होती टोटल. सतरा पदांपैकी आता फक्त चौदा पदांसाठीच ही जाहिरात आलेली आहे आणि तीन पदं याच्यामधनं उडवलेली आहे. ती तीन पदं कोणती ते पण मी तुम्हाला सांगतो आणि मुलींसाठी कोणती पदं महत्त्वाची, त्यामध्ये मुलींसाठी बेस्ट पोस्ट कोणती, पगार किती आणि कामाचा लोड, सुट्टी व इतर सवलती काय असतात मुलींना, हे पण थोडक्यात समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही जर तयारी करत असाल, तयार करत इच्छुक असाल तर नक्कीच ह्या पदासाठी तयारी करा, कारण ह्या पदाचं सॅलरी स्ट्रक्चर सुद्धा तुम्हाला तीस ते पस्तीस हजारापर्यंत सॅलरी प्लस सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळणार आहे. सुविधा कोणत्या कोणत्या असतात त्याचा सेपरेट व्हिडिओ माझा येणार, तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अपडेटेड अपकमिंग व्हिडिओ खूप महत्त्वाचे असणार आहे. आता यामध्ये ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. सत्तावीस जानेवारीपासून बॅच चालू होते. यामध्ये वैशिष्ट्य काय, पूर्ण अभ्यासक्रमावर व्हिडिओ आहे. महाराष्ट्रात सर्वोत्तम शिक्षक तुम्हाला दिसताय समोर, हे सगळी टीम तुम्हाला इथे गाईड करणार आहे. शिकवण्याची साधी आणि सोपी पद्धत एकदम बेसिक पासून असणार आहे. अनलिमिटेड व्ह्यू टॉपिकनुसार पीपीटी नोट्स उपलब्ध करून देण्यात येणार आहे. रोजच्या लेक्चरच्या क्लास नोट्स उपलब्ध आहे. दोन हजार प्लस सराव टेस्ट तुमच्या घेतल्या जाणार आहे. फीज फक्त तुम्हाला नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी जर पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांमध्ये घेतलं तर, नंतर मात्र फी वाढणार आहे, चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी असणार आहे, लक्षात घ्या. आता महत्त्वाचं यामध्ये ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खालच्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. पुढे येणारे व्हिडिओ तुमच्या समोर आहे. प्रेफरन्स कसा द्यायचा मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला झोननुसार प्रेफरन्स द्यायचा आहे, पोस्टनुसार प्रेफरन्स द्यायचा, तो कसा द्यायचा आलं की मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पगार कामानुसार सर्वात चांगली पोस्ट, परीक्षा पद्धत कशी असणार आहे, कामाची जागा, विभाग कोणते, प्रमोशन कधी, इन्क्रीमेंट कधी होत आहे, कट ऑफ टार्गेट काय, स्टडी, सेंट्रल गव्हर्नमेंट सुविधा काय असतात, कागदपत्र कोणती हवी, ह्या सगळ्या व्हिडिओची तुम्हाला लिंक जर पाहिजे असेल किंवा व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून आता तुम्ही बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. आता बघा, टोटल तुम्हाला दिसतंय चौदा पोस्ट आहे. टोटल किती, ह्या चौदा पोस्ट आहे. ह्या चौदा पोस्टमध्ये तुम्हाला मुलींना महत्त्वाची पोस्ट कोणती आहे, तर मुलींसाठी बघा मी वन बाय वन तुम्हाला सात पोस्ट सांगतोय. ह्या सात पोस्ट तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहे. त्याच्यानंतर बाकीच्या पोस्टसाठी प्रेफरन्स द्यायचा आहे. प्रेफरन्स देतानाचा व्हिडिओ माझा सेपरेट येणार, तो व्हिडिओ बघितल्यानंतर प्रेफरन्स द्या. तुम्ही बघू शकता टोटल ज्या जागा आहेत अठ्ठावन्न दोनशे बेचाळीसच्या अगेन्स्ट प्रेफरन्स बघा. पहिली आणि महत्त्वाची पोस्ट आहे तुमच्यासाठी पॉईंट्स वन बी नावाची, ट्रॅफिकसाठी पाच हजार अठ्ठावन्न पोस्ट इथे व्हॅकंट आहे. आता ह्या फक्त पंचवीस आठशे चारच्या अगेन्स्ट आहे, अजून अठ्ठावन्न दोनशे बेचाळीस अगेन्स्ट ह्या जागा अजून वाढणार आहे आणि अजून एक लाखापर्यंत जाहिरात जाऊ शकते, अजून यामध्ये वाढ होऊ शकते. दुसरी महत्त्वाची पोस्ट तुमच्यासाठी असणार आहे assistant T L and A C. T L म्हणजेच ट्रेन लाईट आणि ए सी. ट्रेनमध्ये जे लाईट असतात, ए सी असतात, याचा मेंटेनन्स करावं लागतं, त्याच्यामध्ये काही बिघाड झाला असं सुधार करण्यासाठी हे काम असतं. तिसरं पद आहे असिस्टंट सी अँड डब्ल्यू, म्हणजेच आपण त्याला म्हणतो डब्ल्यू म्हणजे वॅगन आणि कॅरेज, यामध्ये तुम्हाला काम करायचं म्हणजे रेल्वेची बोगी असते त्याच्यामधलं काम आहे, मेकॅनिकल डिपार्टमेंटचं काम आहे. पंचवीस सत्याऐंशी, त्यात अजून वाढ होणार आहे. हे तिसरं पद चांगलं आहे. चौथं पद तुम्हाला भेटेल ते assistant S and T signal and signal and telecom म्हणतो आपण त्याला, म्हणजे तुम्हाला जे सिग्नलची बिघाड दुरुस्ती काय झालं असेल ते व्यवस्थित रिपेअर करणं, टेलिकॉमचं काय प्रॉब्लेम असेल ते रिपेअर करणं, म्हणजे सिग्नल जे असतात बोलतात फोनवरती टेलिकॉमवरती, त्याचं काम याच्यामध्ये असतं. बघा दोन हजार बारा पोस्ट आहे, पण ह्या जागा अजून वाढणार आहेत. बघा या फक्त पंचवीस हजारच्या अगेन्स्ट आहे, अठ्ठावन्न हजारच्या अगेन्स्ट, यात अजून वाढ होणार आहे आणि एक लाखापर्यंत जाहिरात जाणार आहे. पाच नंबरची पोस्ट आहे तुम्हाला ही बघा, ही तेरा assistant T L and S C वर्कशॉपमध्ये बघा, ही T L and L C G तुम्ही आत्ता बघितली होती ती वेगळी आणि ही वेगळी, टी एल आणि एल सी ही वेगळी. ही वर्कशॉपमधली, वर्कशॉपमध्ये तुम्हाला काम करायचं, एका ठिकाणी वर्कशॉप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काम करायचं आहे. इलेक्ट्रिकलचे सहाशे चोवीस पद आहेत. त्यानंतर सहावं पद आहे तुम्हाला असिस्टंट लोको शेड डिझेलमध्ये चारशे वीस आणि सातवं आहे असिस्टंट लोको शेड इलेक्ट्रिकलमध्ये. आता यांची कामं काय असतात थोडक्यामध्ये हा प्रेफरन्स बघितला बघा, जी पदं आहेत ना तुम्हाला दिसत आहे बत्तीस चारशे अडतीसच्या जी बत्तीस हजार प्लस जाहिरात आहे, बत्तीस हजार प्लस जाहिरात आहे त्यासाठीची ही जाहिरात बघा, बत्तीस चारशे अडतीसची जाहिरात आली ना त्यामधले ही पदं बघा किती चौदा आहेत, म्हणजे तीन पदं नाही, ते तीन पदं काय झाली कॅन्सल झाली. कोणती पदं कॅन्सल झाली आहे, ही तीन पदं कॅन्सल बघा. असिस्टंट वर्क वर्कशॉप हे कॅन्सल झालेलं पद आहे, हॉस्पिटल असिस्टंट मेडिकल हे पद कॅन्सल झालं आहे, असिस्टंट डेपोट स्टोअर हे पद, तीनही पदं या ॲडमध्ये मेन्शन केलेली नाही आहे, म्हणजे या ॲडमध्ये हे तीन पदं नसणार आहे. हे जवळपास आत्ता फायनल झालेलं आहे. अजून जर ॲड येईल तेव्हा अजून आपल्याला डिटेल कळेलच, पण आत्ता तरी जे आलेली माहिती अशी आहे ही तीन पदं कॅन्सल झालेली आहेत. आता त्यामध्ये बघा तुम्हाला जी मी प्रेफरन्स सांगितला आहे मुलींसाठी महत्वाची जी पदं सांगितली त्यामध्ये त्या पदांची कामं काय असतात तर बघा, पहिलं पद आहे assistant points pointsman, pointsman traffic department आहे. पॉइंट्समन आणि सिग्नलच्या ऑपरेशनमध्ये मदत करण्यासाठी जेणेकरून ट्रेनची हालचाल योग्यरित्या करता येते, पॉइंट्समनचं काम आहे. पॉइंट्समन बराच वेळ स्टेशन मास्तर जे असतात ना, स्टेशन मास्टरला मदत करतात, हेल्प करतात. कधी कधी स्टेशन मास्टर सारखं जे ग्रीन लाईट दाख का झेंडा दाखवून म्हणतो आपण त्याला, असं अशी कामं हे करतात. म्हणजे स्टेशन मास्टरच्या नंतरच यांची जबाबदारी असते स्टेशनचं सांभाळायची. दुसरी असिस्टंट टी एल आणि ए सी, ट्रेन लाईट्स आणि ए सी मधले बघा, जे ट्रेन अँड लाईट मधले ट्रेनमधले लाईट आणि ए सी असतात त्यांची देखरेख करणं, ट्रेनची इलेक्ट्रिकल उपकरणे आणि कनेक्शन जसे की signal, L E Ds, A C controller, power supply आणि सप्लाय स्टॅबिलायझर योग्य कार्य सुनिश्चित करण्यासाठी ए सी बघा ट्रेनमध्ये ए सी पण असतात, मध्ये लाईट पण असतात, त्यांची व्यवस्था राखण्याचं काम यांना करायचं आहे. असिस्टंट सी अँड डब्ल्यू मेकॅनिकलचं आहे, कॅरेज आणि वॅगनची सुरक्षा आणि कार्यक्षमता सुनिश्चित करण्यासाठी त्यांची तपासणी आणि देखभाल करणं. म्हणजे जे काय म्हणतो आपण ट्रेनच्या बोगी असतात ना, त्या बोगीमधले बोगीमध्ये सगळी व्यवस्था आहे का, चेअर व्यवस्थित आहे का, लाईट व्यवस्थित का, फॅन व्यवस्थित का, तिथे स्वच्छता आहे का हे काम करण्याचं यांची जबाबदारी आहे. मेकॅनिकल काम करायचं, स्वच्छतेपेक्षा मेकॅनिकलचं काम करायचं आहे. असिस्टंट सिग्नल अँड टेलिकॉम, बघा सिग्नल अँड टेलिकॉम डिपार्टमेंट आहे. सिग्नल यंत्रणा आणि दूरसंचार उपकरणांची देखभाल सुनिश्चित करण्यात मदत करते, जे की वॉकी टॉकीवर बोलतात किंवा सिग्नल असतात, सिग्नल रेड ग्रीन असतात, येलो असतात, हे व्यवस्थित चालू आहे का जेणेकरून ट्रेनची जाण्या येण्याची व्यवस्था इथे होऊ शकते. त्यानंतर असिस्टंट टी आणि एल सी वर्कशॉपमध्ये तुम्हाला काम करायचं आहे. तुम्हाला ॲक्च्युअल प्रोडक्ट तुम्हाला ॲक्च्युअल ॲक्च्युअल ग्राउंडवर काम करायचं आहे, इथे वर्कशॉपमध्ये काम करायचं. बघा वर्कशॉपमध्ये तुम्हाला दिवे, बल्ब, पंखे स्थिर करणे, इतर सर्व विद्युत उपकरणे, ए सी नलिका आणि ए सीच्या तापमान नियंत्रणाची देखरेख करणं आहे. त्यानंतर assistant work assistant work engineering, बघा इंजिनिअरिंगचा आहे. वर्क जे कॅन्सल झालं ते वर्कशॉपमधलं कॅन्सल झालं आहे, हे मात्र आहेत. सर्व प्रकारच्या रेल्वे मालमत्तेच्या उत्पादन विभागात नावनोंदणी केली आहे, जसं की कोचचे उत्पादन, ट्रेनचे प्रत्येक उपकरण, प्लॅटफॉर्म, शेड इत्यादी याची पूर्ण नोंद त्यांना ठेवायची. अशी ही महत्त्वाची मुलींसाठीची पदं आहेत. ज्या मुली इच्छुक असतील दहावी बेसवर ही परीक्षा होणार आहे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये पण व्हॅकन्सी, तुम्ही मुंबई पालघर किंवा सेंट्रल रेल्वे पूर्ण मुंबई किंवा मराठवाडा किंवा विदर्भ रिजन या ठिकाणी सुद्धा जॉब करू शकतात. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जॉब आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्येच काम करायचं आहे, घाबरू नका, परीक्षा मराठीमध्ये होणार आहे. सो तयारीला लागा आणि तयारी करत असताना तुम्हाला जर गरज वाटली किंवा मार्गदर्शन आवश्यकता वाटली तर इग्नाइट अकॅडमीची बॅच सत्तावीस जानेवारीपासून चालू होते. आत्ताच ॲडमिशन घेऊन टाका. नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. अदरवाईज तुम्हाला चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी fee लागणार आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला गाईड करणार आहे. हे पूर्ण वैशिष्ट्य अगदी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. काळजी करू नका, तुमच्या भाषेत सहज सोप्या भाषेत शिकवलं जाणार आहे. खूप जास्त टेस्ट आणि नोट्स पण तुम्हाला अवेलेबल असणार आहे. यासाठी काय करायचं, तुम्हाला ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.